Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आम्ही चाललो आहे आपल्या नवीन गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी. तर लवकरच तुम्हाला समजणार आहे कोणती गाडी घेणार आहे आम्ही. तर खूप झाला इंतजार, खूप वेळ तुम्हाला वाट बघायला लावलं, तर त्यासाठी मनापासून सॉरी, कारण की होतच होतं डिले, त्यामुळं काय सांगू शकत नव्हतं आपण, आपल्या हातात नव्हतं ना, त्यामुळं काय बोललो नाही. आणि कसं होत चाललं गाईज, गणपतीमध्ये आला, ॲक्च्युली गणपतीतच आणायची होती, पण झालं लेट. असो, चला आता आम्ही चाललोय, आज निघतोय पटकन. आवरले सगळेजण, इकडे बघा मागं सगळेजण रेडी झाले आणि आता बाहेरच पडतोय जस्ट. त्याआधी मला पप्पांना सोडून यायचं आहे एक ठिकाणी, तर चला पहिला त्यांना सोडून येतो, मग जातो आम्ही. बघा गॉगल आणला होता आम्ही. विहान, गॉगल कसा आहे तुझा? छान आहे. तर विहानला खूप आवडलं बघा, तुम्हाला कसं वाटते सांगा कमेंटमध्ये. विहान छान आहे ना? तर आम्ही गणपती बघायला गेलतो ना, तर तिथून विहानसाठी गॉगल आणला होता. तर गाईज आता आम्ही नवीन गाडीसाठी आपल्या हार आणि नारळ घेतलेला आहे, तसेच आता बेकरीमधून पेढे पण घेतले. तर गाईज आता वेळ आलेली आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायला की आता आम्ही कोणती गाडी घेतलेली आहे. आम्ही आलो एथरच्या शोरूमला आणि ही बघा रिस्ता गाडी आपण घेतलेली आहे गाईज. फॅमिली स्कूटर आहे आणि इलेक्ट्रिक स्कूटर आहे, त्यामुळं खूप मजा येणार आहे राईड करण्यासाठी. आता एक डिलिव्हरी चालू आहे, त्यामुळे म्हटलं गाडी बघून येऊया, ॲक्सेसरीज लावल्यात का नाहीत आणि चेक पण करून घेऊया. कारण की झालं काय, मी जी पी डी I केली ती गाडी ऑलरेडी सेल झाली होती आणि नंतर ना इन्शुरन्स आल्यावर मग त्याच्यावर मला समजलं की अरे ही गाडी तर ती नाही आहे. तर बघून घेऊया आता आपण पहिला कुठली गाडी आहे आपली. हां, ही ते एक गाडी दिसायला लागल्या, ही तीच असणार आहे. बघूया, तुम्हाला दाखवतो. तर बघा ही गाडी आपली आहे. तर आता तुम्हाला ह्या गाडीचा बूट स्पेस दाखवतो गाईज. चौतीस लिटरचा बूट स्पेस आहे, काय किती सामान भरायचं आहे तेवढं भरू शकतो आपण. तर आता आपण कोणते ॲक्सेसरीज लावल्या तुम्हाला दाखवतो. ही झाली गाडी स्टार्ट आपली आणि हे बघा हे गार्ड आहे, बॉडी गार्ड हे लावले आणि जे फुटरेस्ट असते ना साईडचं लेडीज फुटरेस्ट, ते पण आपण गाडीमध्ये बसून घेतलेलं आहे. आणि हे आहे guys L E D headlamp आहे आणि साईड इंडिकेटर पण इथंच आहेत. आणि हे आहे मागचं जो आपला स्टॉप लॅम्प असतो ना ते आहे. आणि त्याचसोबत गाईज बघू शकता रजिस्ट्रेशन पण कंप्लीट झालेलं आहे. आणि हे आहे आपली स्क्रीन. तर किती छान लुक आहे बघू शकता. आम्हाला तर खूप डिझाईन भारी वाटली. तुम्हाला कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा हे फुटरेस्ट पण आपण बसवायला सांगितलं होतं. आणि हे आहे बघा बॅकरेस्ट, पिलियन बॅकरेस्ट आहे. इथं मागं बसलं ना असं टेकून भारी वाटते एकदम. चला आता डिलिव्हरीचा टाइम होत आलाय, पटकन जाऊया पुढं आणि डिलिव्हरी घेऊया. तर आता हे चार्जर आणि हेल्मेट मिळालेलं आहे मला फ्री ऑफ कॉस्ट. चला तर गाईज गाडी आलेली आहे बाहेर आणि आता आम्ही पटकन पूजा करून घेतो आणि मग फोटो आणि व्हिडिओ शूट करायचा आहे आपल्याला भरपूर. आज म्हटलं ऊन असेल, कडक वाटायला आला, पाऊस तर येणार नाही. हार हार किती
हा हा गणपती बाप्पा.
इकडे झालाय फोटोशूट आमचा आणि व्हिडिओ शूट गाडीसोबत नवीन.
गणपती बाप्पा
मोरया.
घ्या. चला, पेढे तर वाटप झाल्यात आणि आता
मोबाईल कनेक्टिव्हिटी आहे. वायरलेस ब्लूटूथ तुम्ही कसं कनेक्ट करता त्या प्रकारे तुम्ही इथं मोबाईल कनेक्ट करू शकता, ज्यावरती कॉल कंट्रोल आणि म्युझिक कंट्रोल करू शकता.
तर गाईज आता मॅडम आहेत ना, गाडीचे जे मेन फीचर्स आहेत किंवा हे कंट्रोल्स वगैरे ते आम्हाला समजून सांगत आहेत. आता डिलिव्हरी तर झालेली आहे गाईज. आता एक फीडबॅक फॉर्म असतो, तो मॅडमने आता माझ्याकडून भरून घेतला आणि मॅडमने फुल सपोर्ट केलेला आहे आम्हाला, सो thank you त्यांना पण. तर आता गाईज बघा डिलिव्हरी झालेली आहे, फोटोशूट व्हिडिओ शूट पण झालेलं आहे कंप्लीट. आता मी दीदीला गाडीचे बेसिक्स समजवा लागलोय, कारण की स्कूटी इलेक्ट्रिक असल्यामुळे ना दीदीला माहीत नाही त्यातलं. आणि बघा आता दीदी गाडी चालवायला पण लागली. सो गाईज गाडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला तर खूप आवडलेली आहे. I hope तुम्हालाही आवडली असेल. आणि गाईज हे खरं तर सगळं तुमच्या प्रेमामुळं शक्य झालं आहे आणि असंच प्रेम दाखवा. तर चला आता डिलिव्हरी झालेलं आहे, दीदीला थोडंसं आता ह्याला रिव्हर्स फंक्शन पण आहे, तो अजय एक्सप्लेन करत आहे रिव्हर्स कसं घ्यायचं वगैरे. डिलिव्हरी झालेली आहे finally, आता आम्ही निघतोय. चला मॅडम गेट पास दिला ना, चला. finally बघा आता आम्ही इथे ह्या लोकेशनला थांबलोय, फोटोशूट पण करायचं होतं थोडं. आणि बघा किती भारी हॉटेल नवीन बना लागले आणि बॅकग्राऊंड बघा किती छान वाटते. आणि इकडं हायवे हायवे लगतच हॉटेल इथं नवीन बना लागले आणि सिया इकडे बसले बघा निवांत. गाईज आता आम्ही आलोय हॉटेलला जेवायला, सगळेजण आले मस्तपैकी जेवतो पोट भरून, कारण की भूक लागल्या खूप सगळ्यांना. हॉटेल बंद व्हायचं टायमिंग झाले बघा, साडेतीन वाजत आलं. तर भेटलं इथं तर थांबलोय आम्ही आता सगळे. चला काय आता आमचं जेवण पण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय घरी. घरी मम्मी त्यांना पण दाखवायची गाडी, त्यांनी वाट बघत बसल्यात, तर आम्ही म्हटलं जेवूनच जाऊया, परत इकडं बाहेर पडता येणार नाही, त्यामुळे म्हटलं जेवूनच जाऊया. तिकडं बघा सगळ्यांचं चालू आहे उसाचा रस प्यायचा. मी इकडं पार्सल घेऊन आलो फालुदा. सो गाईज बघा finally आम्ही घरी पोहोचलेलो आहे. मम्मी पप्पांना दाखवलं बघा, पप्पा बघा कामातच आहेत अजून, गाडीकडे लक्षच नाही. पहिला म्हणतात तुमचं तुम्ही बघून घ्या पहिला, मग नंतर माझ्या हातात द्या आपल्याला. तर गाईज काय झालं, हार एकदम तुटला आणि हा नाजूक दोरा आहे त्यामुळे तुटला लगेच. जा लवकर रिवर्स जा हाय सर.
आपण हळू फक्त असं जायला पाहिजे वर, नाहीतर.
खाली बस की, खाली बसव त्याला, खाली बसव. हा असं.
तर विहानला पण राऊंड मारायचं चालू आहे बघा.
कशी आहे मम्मी गाडी? मस्त. अरे इकडे येतील काय सीधा वरती. हा तरी बरं. पण आहे का बरोबर?
कसे आहे सो गाईज finally आम्ही आलेलो आहे बघा आपल्या गाडीची नवीन किल्ली. <laughs> आणि हे बघा सिया काय दाखवा लागले बघा. तर आम्हाला चॉकलेट बॉक्स भेटलाय आम्हाला हा शोरूम कडून. तर सिया बघा कशी घेतलंय बघा. आणि विहान काय घेऊन फिरते बघा, पेढे.
तर गाईज बघा नवी गाडी कशी आहे, छान एकदम मस्त.
हे धर
हे बघा यांची कशी मस्ती चालल्या.
उतर उतर.
न्यू न्यू गाडी, न्यू न्यू गाडी, हा न्यू न्यू गाडी.
त्याला शेतात जाणं चाल.
आता कुठं जाताय? उद्या जायचं की उद्या परवा सकाळी जायचं रे. या या आता दमलाय, सकाळी गेलाय, आता सहा वाजल्या.
तर पप्पा ट्रायल मारा लागल्यात बघा नवीन गाडीची आपल्या.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
तर बघा गायस आमचे गणपती बाप्पा गेलेले आहेत आणि आमचा विहान बघा गणपती बाप्पा झालाय बघा.
ते राहू दे, हात हात लावू नको.
सो गाईज बघितला तुम्ही आपण नवीन गाडी घेतलेली आहे. तर गाडी आपण दीदीसाठी घेतलेली आहे गाईज, कारण की घरात तिला तिच्यासाठी एक गाडी हवी, कारण की सिया विहानला स्कूलला आता सोडायला लागणार एक गाडी आम्हाला, त्यासाठी एक गाडी घेतलेली आहे आम्ही. तर finally नवीन मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये ॲड झालेला आहे. आणि गाईज लवकरच मी गाडीचा डिटेल रिव्ह्यू व्हिडिओ पण बनवणार आहे आणि तो तुम्हाला लवकरच Shakuntala Bangale यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. त्याच्यामध्ये मी सगळं एक्सप्लेन करणार आहे, गाडीचे फीचर्स काय काय आहेत, गाडीमध्ये नवीन काय आहे आणि गाडी कोणती आहे आहे असं सगळं डिटेल रिव्ह्यू करणार आहे. तो लवकरच तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तो आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.